नमस्कार, झकास रेसिपीमध्ये तुमचे पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत. मंडळी, आज आपण मस्त चिकन दम बिर्याणी बनवणार आहोत. चिकन एक किलोच्या प्रमाणात घेतलेलं आहे आणि तांदूळसुद्धा एक किलोच्या प्रमाणात घेतलेला आहे. तर आज आपण एक किलोची दम बिर्याणी बनवणार आहोत. आखाड स्पेशल ही रेसिपी आहे. व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, भरपूर टिप्सही तुम्हाला ही रेसिपी शेअर केलेली आहे आणि बिना झंझटची ही रेसिपी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे. चला तर वेळ न वाया घालवता पटकन रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर चिकन बिर्याणी बनवण्यासाठी सगळ्यात पहिले इथे मी एक किलो चिकन घेतले. चिकनला स्वच्छ धुवून घेतले. आता यामध्ये कोरडे मसाले घालून घ्यायचे आहेत. अर्धा चमचा हळद पावडर, तिखटनुसार लाल मिरची पावडर घालायची. तर इथे मी दोन चमचे लाल मिरची पावडर घातली. त्यानंतर एक चमचा धना पावडर घालायची, एक चमचा गरम मसाला घालायचा, त्यानंतर दोन चमचे बिर्याणी मसाला घालायचा. मसाले तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तुम्हाला किती तिखट हवे त्यानुसार तुम्ही यामध्ये मसाले घालू शकता. त्यानंतर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि थोडीशी पुदिन्याची पानं घालायची आहेत. आता यानंतर यामध्ये एक वाटी दही घालायचे, पण दही जास्त आंबट असायला नकोय, कमी आंबटवालं दही घालायचे. आता दही घातल्यानंतर हे सर्व जिन्नस एकत्र व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तर हे बघा, सर्व जिन्नस एकत्र मिक्स करून झालेले आहेत. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता मिक्स करून झाल्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचे आणि झाकण ठेवून हे अर्धा तासासाठी आपल्याला असंच मॅरिनेट व्हायला ठेवून द्यायचं आहे. आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. तर इथे मी एक किलो तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ इथे मी बासमती तांदूळ घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. तांदूळ स्वच्छ निवडून घ्यायचा. त्यानंतर तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. पण तांदूळ धुताना आपल्याला दोन ते तीन पाण्याने चांगला व्यवस्थित धुवून घ्यायचा, म्हणजे यातील जे स्टार्चचे प्रमाण असते ते कमी होतं आणि त्यामुळे आपला जो तांदूळ किंवा आपण जो भात शिजायला घालतो त्यावेळेस आपल्याला मोकळा सळसळीत भात मिळतो. त्यामुळे तांदूळ व्यवस्थित धुवायचा. ही टीप तुम्ही नक्की फॉलो करा. आता इथे मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता यामध्ये भरपूर असं पाणी घातलेलं आहे भिजण्यासाठी आणि पंधरा मिनिटासाठी असंच पाण्यात आपल्याला हे तांदूळ भिजत ठेवायचं आहेत. पंधरा मिनिट झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. आता हे जे वरचं पाणी आहे ते पूर्ण काढून फेकून द्यायचं आहे. तर इथे मी सगळं पाणी काढलेलं आहे. आता यानंतर इथे मी गॅसवर एका पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलं होतं आधीच. जेव्हा मी तांदूळ भिजत घातले होते पाण्यामध्ये तेव्हाच मी पातेल्यात भरपूर असं पाणी गरम करून घेतलेलं होतं आणि पाण्याला छान उकळी आलेली होती. पाण्याला उकळी आलेली असायला हवी. आता यामध्ये काही खडे मसाले घालायचे आणि यामध्ये थोडंसं तेल घालायचे आणि तेल घातल्यामुळे मोकळा सळसळीत भात तयार होतो, त्यामुळे थोडंसं का होईना तेल घालायचेच आहे. आता इथे मी सगळं तांदूळ या पाण्यामध्ये घालून घेतलेले. गॅस फुल करायचा, यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. तर याला एक उकळी येऊन द्यायची आहे. तर व्यवस्थित सगळं हलवून घ्यायचं. त्यानंतर एक उकळी यायची वाट पाहायची आहे.
एक छान अशी उकळी यायला लागली की लगेच गॅस मीडियम करायचा आणि मीडियम गॅसवर आपल्याला हा तांदूळ ऐंशी टक्के शिजवून घ्यायचा आहे. आणि तांदूळ शिजत असताना जास्त हलवायचा नाही, दोन ते तीन वेळेसच आपल्याला तांदळाला हलवून घ्यायचं आहे, नाहीतर त्याचे तुकडे पडू शकतात. तरी ते आपल्याला ऐंशी टक्के हा तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. आणि यापेक्षा जर तुम्ही जास्त तांदूळ शिजवून घेतला तर तो चिकट होऊ शकतो, मोकळा सळसळीत अजिबात होणार नाही. तर बघू शकता इथे सहज हाताने याचा तुकडा पडला जातो, इतपतच आपल्याला हा तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. आता हा शिजलेला जो भात आहे तो आपल्याला पूर्ण एका चाळणीमध्ये काढून घ्यायचा आहे. यातील पूर्ण पाणी नितळण्यासाठी चाळणीमध्ये असाच भात ठेवायचा. तर बघू शकता एकदम मोकळा सळसळीत असा हा भात तयार झालेला आहे. तर हे बघा इथे आपल्याला जसा हवा आहे तसा मोकळा सळसळीत भात तयार झालेला आहे. इकडे आपले चिकन मॅरिनेट करून अर्धा तास झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता लगेचच आपल्याला हे शिजायला घालायचं आहे. चिकन शिजण्यासाठी ते मी गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. आता या पातेल्यामध्ये तेल घालून घ्यायचे. तर इथे मी थोडंसं तेल जास्त घातलेलं आहे. तेल गरम होऊन द्यायचं. चला तर मग आपलं तेल पण छान गरम झाले. आता यामध्ये घालायचं आहे भरपूर असा कांदा. तर इथे मी अर्धा किलो कांदे बारीक चिरून घातलेला आहे. तर हा कांदा उभ्या आकारात चिरलेला आहे आणि एकदम पातळ चिरून घालायचा. तर इथे मी कांदा चांगला मीडियम गॅसवर परतून घेणार आहे, मस्त असा परतून घ्यायचा. आता कांदा परतलेला आहे. आता यामध्ये घालायचे आहे अद्रक लसूण पेस्ट. तर मी दोन चमचे अद्रक लसूण पेस्ट घालते. तुम्हाला जर अद्रक लसूण पेस्ट घालायची असेल तर तुम्ही चिकन मॅरिनेट करत असताना चिकनमध्ये घातली तरीसुद्धा चालेल, पण मी फोडणीमध्येच घालत असते. आता ही अद्रक लसूण पेस्ट आपल्याला चांगली परतून घ्यायची. गॅस मिडियमच ठेवायचा फोडणी परतत असताना. आता यानंतर यामध्ये घालायचा आहे टोमॅटो. तर इथे मी चार ते पाच टोमॅटो मीडियम आकाराचे बारीक चिरून घातलेला आहे आणि टोमॅटो चांगला परतून घ्यायचा आणि थोडासा आपल्याला हा टोमॅटो शिजून घ्यायचा आहे फोडणीमध्येच. मीडियम गॅस ठेवायचा आणि व्यवस्थित टोमॅटो शिजून घ्यायचा. तर बघू शकता इथे आपला टोमॅटो छान शिजलेला आहे. आता यामध्ये घालायचं आहे जे चिकन मॅरिनेट केलेलं होतं ते घालायचं आणि सगळं घालून झाल्यानंतर फुल गॅस करायचा आणि व्यवस्थित हे एक अर्धा मिनटासाठी चांगलं फुल गॅसवर परतून घ्यायचं आहे. तर हे बघा इथे मी एक अर्धा मिनटासाठी चांगलं चिकन परतून घेतले. आता यावर झाकण ठेवायचं आणि गॅस मीडियमच राहून द्यायचा आणि मीडियम गॅसवर आपल्याला हे चिकन पंधरा मिनटासाठी चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर पंधरा मिनिट झालेले आहेत आणि चिकनसुद्धा मस्त असं शिजलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता यानंतर यामध्ये जो आपण भात शिजवून घेतला आहे, उकडून घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे सगळा. तर बघू शकता पातेल्यात भात घालताना एकदम मोकळा सळसळीत दिसत आहे, अजिबात हा चिकट झालेला नाही आणि भाताचा प्रत्येक कण मोकळा सुटसुटीत दिसत आहे. याचा अर्थ आपला भात एकदम परफेक्ट तयार झालेला आहे. आता शिजवलेला भात मी सगळा पातेल्यात घालून घेतलाय. आता यावर घालायचा आहे तळलेला कांदा आणि पुदिन्याची काही पानं घालून घ्यायची. त्यानंतर गॅसवर तवा ठेवायचा आणि तव्यावर पातेले ठेवायचं.
पातेल्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आणि झाकण असं पॅक असायला हवं आणि सुरुवातीचे आपल्याला दहा मिनिट मीडियम गॅसवर ही बिर्याणी ठेवायची दम देण्यासाठी आणि नंतर आपल्याला पाच ते सात मिनिटासाठी या बिर्याणीला दम देऊन घ्यायचा आहे. तर व्यवस्थित असा मस्त अशी ही बिर्याणी तयार होते. तर बघू शकता एकदम मोकळी सळसळीत अशी ही बिर्याणी तयार झालेली आहे. एकदम छान तांदूळ शिजलेला आहे, चिकनसुद्धा छान शिजलेलं आहे आणि मस्त अशी इथे आपली चिकन दम बिर्याणी तयार झालेली आहे. तर मंडळी इथे आपली चिकन दम बिर्याणी तयार झालेली आहे. सोबतच कोशिंबीर खायला नादच खुळा, एक नंबर लागते, अप्रतिम लागते खायला. तर मंडळी एकदम सविस्तरपणे सुटसुटीत व्यवस्थित मी आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं आहे चिकन दम बिर्याणी कशी बनवायची ती. यावर्षी आकाड पार्टीसाठी तुम्ही अशी चिकन दम बिर्याणी बनवून पहा. माझी तर आकाड पार्टी झालेली आहे, तुमची कधी होणार आणि तुम्ही काय केलं आकाड पार्टीला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि तुम्ही सुद्धा चिकन दम बिर्याणी बनवा आणि कशी झाली ते कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन जबरदस्त रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.